माझ्या सगळ्या ताईंना आणि मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज बऱ्याच जणी म्हणतील बघा की आज चक चक्क janhavi आज मॅक्स आहे, कारण एरवी साडी किंवा ड्रेसवरतीच असते, पण आजचा हा आपला विषयसुद्धा गाऊनवरचाच असणार आहे. गाऊनवरती आपण कसं वरूनच काही काही बायकांची ओळखसुद्धा बघा गाऊनवरूनच होते. एवढ्या गाऊन प्रेमी असतात, एवढ्या गाऊन प्रेमी असतात, गाऊन लवर असतात की त्या पूर्ण दिवस गाऊनवरती असतात. मी का नाही असणार गाऊनवरती? का नाही? कारण घरातली सर्व कामे कामं असतात, मुलं असतात, गाऊन घालूनच काम करणं हाच एक त्यांच्या पुढे पर्याय असतो किंवा कोणता त्यांच्याकडे ऑप्शन नसतो, हाच एक पर्याय असतो. किंवा त्या गाऊनमध्ये स्वतःला कम्फर्टेबल फील करतात किंवा त्या स्वतःला गाऊनमध्ये कम्फर्टेबल करतात. गाऊनवरती कामं पटापट होतात, अशी बरीचशी कारणं असतात, त्यामुळे गाऊन घालावाच लागतो. एक एक व्हिडिओ होता बघा जो गाऊनवर व्हायरल झाला होता, तर सर्व लोकांनी त्या ताईंना गाऊनवाली बाई असंच नाव दिलेलं आहे. आणि काही काही रील्स पण आहेत बघा, ज्यांचा जोक केला आहे की गाऊन घातलेल्या महिला असतील किंवा गाऊन घातलेल्या मुली असतील, या मुलींवरती गाऊन घालणाऱ्या मुलींवरती तो जोक असा काहीसा होता बघा की गाऊनवरती ओढणी घेऊन फिरणारी, गाऊनवरती ओढणी घेऊन फिरणारी बायको नको, असा काहीसा जोक होता. असो, तो एक जोक पार्ट झाला. पण आपण कशामध्ये कम्फर्टेबल आहोत, आपण कशामध्ये पूर्ण दिवस काम करू शकतो, अशाच अशाच गोष्टी तुम्ही घाला. बरेच बरेचसे व्हिडिओ सुद्धा बनलेले आहेत बघा की तुम्ही कसे तुम्ही तुम्ही साडी घालून कसे व्यवस्थित राहू शकता किंवा ड्रेस घालून कसं सुंदर दिसू शकता. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या सांगण्यासाठी. पण रिअलमध्ये गाऊनवरती जेवढा कम्फर्ट झोन असतो, गाऊनवरती गाऊनवरती जेवढा कम्फर्टेबल राहू शकतो ते दुसऱ्या कशातच राहू शकत नाही. आता माझी परिस्थिती सांगते, मला सकाळी मुलीचा टिफिन बनवावा लागतो स्वराचा, आणि नंतर ह्यांना पण जेवण बनवायला लागतं. आणि छकुली तर तुम्हाला मी सांगितलेच की ती आता तीन वर्षाची आहे, पण तिच्या मागे पण मला वाटते ती भरपूर अशा वस्तू खाली फेकते इकडं तिकडं, किंवा असं असतंच की म्हणजे खूप मागं पुढं मागं पुढं मागं अशी धावपळ करावी लागते. तर मी पूर्ण दिवस साडी घालून कशी राहू शकते किंवा ड्रेसच घालून कशी राहू शकते, त्यामुळे काही गोष्टी असतात त्या आपण गाऊनवरच करू शकतो तो किंवा गाऊनवरच पूर्ण दिवस राहू शकतो. काही काही महिलांची ओळखसुद्धा ती गाऊनवाली बाई किंवा तिथे बसलेले असतात ना ना ज्या गाऊन घालतात किंवा त्यांचे ते असे त्यांचे ते असे असं पण बोललं जातं. ओळखच बायकांची गाऊनवरून झालेली आहे. काही काही महिला पूर्ण दिवस गाऊनवरती असतात, चोवीस तास गाऊनवरतीच असतात. एवढ्या सगळ्या आपल्या गृहिणींचा गाऊन हा खूप महत्त्वाचा भाग झालेला आहे. आपल्या लाईफमधला खूप इम्पॉर्टंट पार्ट झालेला आहे गाऊन हा. तर चला त्याच्यावरतीच आपला एक आजचा हा व्हिडिओ बनवूया. तर जास्त उशीर न करता मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये नक्की शेअर करा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहणार आहोत की गाऊन निवडताना कसे निवडायचे, म्हणजे जर तुमची हाईट जर जास्त असेल तर कसे निवडावेत आणि जर हाईट कमी असेल तर कसे निवडावे. म्हणजे जर तुमची जर हाईट जास्त आहे किंवा बऱ्यापैकी हाईट आहे तर त्यांच्या मुलींना किंवा महिलांना बायकांना ते गाऊन गोट्यापर्यंतच म्हणजे आपल्या घालावा, जास्त गोट्या आपल्या घोट्यापर्यंतच घालावा. जास्त हाईट आहे तरीसुद्धा जर पूर्ण पायापर्यंत लोळत जर गाऊन घातले तर ते चांगले दिसत नाहीत. म्हणजे ऑलरेडी त्यांची हाईट आहे आणि म्हणजे ऑलरेडी त्यांची हाईट आहे आणि गाऊन घातल्यावर अजून थोडी जास्त हाईट अजून थोडी जास्त हाईट दिसते, त्यामुळे जास्त हाईटवाल्यांनी घोट्यापर्यंतच गाऊन घाला. आणि ज्यांची हाईट शॉर्ट म्हणजे साधारणतः माझ्यासारखी आहे त्यांनी पायापर्यंत लोळ म्हणजे आपल्या पायाच्या नखापर्यंत असे लोळत असणारे जरी गाऊन घातले तरी काही हरकत नाही, खूप छान दिसतं. म्हणजे कसं आपली जर हाईट थोडीफार कमी असली तरी तसे गाऊन घातले तर हाईट आपली जास्त दिसते आणि थोडं उंच आहे असा भास तरी होतो. त्यामुळं कमीत कमी आपल्या हाईटनुसारच गाऊन निवडा. त्यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्या बॉडी शेपनुसार कसे गाऊन निवडायचे. ज्या कोणी बायका हेल्दी असतील म्हणजे खाऊन पिऊन चांगल्या सदृढ असतील, मी जाड असं म्हणणार नाही कारण डिल डिलेवरीनंतर घरातली कामे, मुलं बाळं सांभाळणं अशी भरपूर बरीचशी कारणं असतात की त्यामुळे लग्नानंतर बायका थोड्याफार सुटतातच, म्हणजे तब्येती होतेच, त्यामुळे जाड हा मी शब्द वापरणार नाही. त्यामुळे मी म्हटलं आहे बघा, ज्या कोणी हेल्दी असतील त्यांनी आपल्या बॉडी शेप पाहायचा आहे आणि त्यानुसारच गाऊन चॉईस करायचा आहे आणि त्यांनी स्वतः स्वतःच आपलं चॉईस करायचं, दुसऱ्याला सांगण्यापेक्षा त्यांनी आपलंच आपल्याला पाहायचं की कपडे आपल्याला कसे छान दिसतील, आपण कोणत्या गाऊनमध्ये कम्फर्टेबल फील करू शकू. म्हणजे गाऊनमध्ये भरपूर असे प्रकार आहेत, म्हणजे कॉटनचे गाऊन आहे, नेटेड गाऊन असतात, स्ट्रेचेबल पण आहे, त्याचं काय नाव मला माहीत नाही, अगदी अंगाबरोबर चोपून बसतात.
किंवा एकदम फिटिंग बसतात. पण पण त्याच्यामध्ये काय होतं, पूर्ण बॉडीचा आपला शेप दिसतो, ते एकदम खराब दिसतं. समोरच्याला सुद्धा वाटतं की किती विचित्र कपडे घातले ती. त्यामुळे असं होऊ नये, त्यासाठी आपल्याला बॉडी आपला बॉडी शेप पाहायचा आहे. जास्त हेल्दी असाल तर तुम्ही समजा आता कोण एक्सेल असेल तर त्यांनी डबल एक्सेल घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी साईज असेल, जर एक्सेल असेल तर त्याच्या एक दुप्पट घ्यायचं. म्हणजे जर तुम्ही एक्सेल असाल तर डबल एक्सेल घ्यायचं, जर मीडियम असाल तर एक्सेल घेऊ शकता. म्हणजे आपल्या एक साईजनुसार एक जास्त जास्तीचा जास्तीची साईजनं निवडायची आहे आपल्याला. जर एक साईज जर मोठे जर एक साईज जर मोठा मोठे गाऊन घेतला आपण तर त्यामध्ये आपल्याला एकदम कम्फर्टेबल वा कम्फर्टेबल असू शकतो तो गाऊन आपल्यासाठी. जर एकदम टाईटनिंगमध्ये जर गाऊन असेल तर एकदमच विचित्र दिसतं, पाहणाऱ्याला सुद्धा ते अजिबात व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे आपली साईज किती आहे त्याच्यापेक्षा एक साईज मोठे आपल्याला कधीही गाऊन घेताना निवडायचे आहे. हा झाला बॉडी शेपचा विषय. त्यानंतर आपल्याला निवडायचा आहे म्हणजे गाऊनचा कलर. जे कलर घालून जे कलर घालून आपण सुंदर दिसू शकू किंवा छान दिसू शकू, अगदी गावठी दिसणार नाही. थोडक्यातच जर बोलायचं झालं तर, कारण काही काही बायका बघा ते गाऊनचा कलर एकदमच लाल, पिवळा, एकदम असे डार्क कलर, असे डार्क कलर असतात ते निवडतात. पण तसं अजिबात करू नका, कारण आपल्या लंग आपल्या रंगाला कुठला कलर छान दिसतो, कुठले कलर आपल्यावरती छान दिसतील, उठून दिसतील असेच कलर आपल्याला निवडायचे आहेत. एकदम डार्क कलर घेऊ नका अजिबात. हे सुद्धा तुम्ही गाऊन घेताना नक्की बघायचं आहे, कारण की गाऊनचा कलरच ठरवतो आपण गावठी दिसतो की सुंदर दिसतोय. त्यामुळे गाऊन निवड गाऊनचा कलर निवडताना अजिबात चूक करू नका. खूप छानसे कलर म्हणजे तुम्ही ब्लॅक कलर निवडू शकता किंवा नेव्ही ब्ल्यू निवडू शकता. आणि मी आता घातलेला आहे बघा पिंक कलर, तोही खूप छान दिसतो आणि उठून दिसतो बघा. जर मी आता जे गाऊन घातलं आहे त्या जर पॅटर्नमधला तुमचा जर गाऊन असेल तर ते खूप छान गाऊन दिसतात. जर आपण कॉटनचे गाऊन घालणार असू तर त्याचा कलर खूप लवकर डल होतो. तर काही काही बायका म्हणतात की आपण घरातच तर गाऊन घालणार आहे, मग त्याच्यावरती कशाला एवढे पैसे खर्च करायचे, चला दोन तीन चला दोन तीनशेचा गाऊन ठीक होतोय, उगाच कशाला पैसे खर्च करायचे. पण असं न करता, कारण आपण ज्या कपड्यांमध्ये पूर्ण दिवस दिवस म्हणजे चोवीस चोवीस तास तो अशा कपड्यांमध्ये आपण बचत करत असतो. इथे पैसे वाचतील, तिथे पैसे वाचतील, मग तसं अजिबात करू नका. जिथे पैसे खर्च केले पाहिजे तिथं केलं पण पाहिजे. सातशे, आठशे किंवा हजार रुपयापर्यंतचे जे गाऊन असतात ते खूप छान असतात. म्हणजे गाऊनचे क्वालिटी किंवा मटेरियलसुद्धा खूप छान मिळतं, कलर छान दिसतात आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात ते. आणि ते फिटिंगलासुद्धा व्यवस्थित ते फिटिंगलासुद्धा व्यवस्थित मिळतात आणि त्याच्यामध्ये साईज पण असते. बाकीचे जर तुम्ही दोनशे, तीनशे किंवा अडीचशेवाले जर गाऊन घेतले तर साईज नसते, सगळे एकसारखेच गाऊन असतात. मी बिलकुल म्हणत नाही की तुम्ही तसे गाऊन घेऊ नका. जर तुम्हाला वेगळं वेगळं घालायचं आहे तर दर दर दोन तीन महिन्याला जर तुम्ही चेंज करणार आहात तर ते सुद्धा गाऊन तुम्ही घेऊ शकता. जर महिन्याला एक दोन महिन्यातून चेंज करत असाल तर वेगळे वेगळे जर तुम्हाला घालायचे असतील तर ते सुद्धा गाऊन तुम्ही घेऊ शकता. पण त्याचं एक करा की ते फिटिंगमध्ये अजिबात गाऊन नसतात, त्याला फिटिंग करून घ्या. त्याच्या स्लीव ज्या असतात त्या खूप मोठ्या असतात. जर ते गाऊन जर तुम्ही घेणार असाल तर ते व्यवस्थित फिटिंग करा. त्याच्या स्लीव जर मोठ्या असतील तर त्या नीट कट करा, जेवढ्या तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तेवढ्या कट करा, तिथे पण फिटिंग करून घ्या. आणि ह्या दोन्ही साईडनं पण तुम्हाला फिटिंग करून घ्यावं लागेल. इथे जास्त टाईट न करता हा माझा जो ही जी माझी मॅक्सी आहे ती नेटेडमध्ये आहे. जर तुम्ही कॉटनमध्ये घेणार असाल तर तुम्ही इथं जास्त लूज न ठेवता असं थोडंसं फिटिंग करून घ्या, त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित दिसाल. आणि खाली जो घेर येतो तो जो घेर येतो खालती शेपमध्ये पण आपण खूप सुंदर दिसतो. म्हणजे एकदम जे ढगळे ढुगळे असतात बघा असे गाऊन अजिबात अजिबात घालू नका, कारण काही काही बायका बघा एकदमच टाईट गाऊन घालतात, काही काही बायका वाऱ्यावरती उडून जातील अशा टाईपचा गाऊन घालतात. तर असं न करता तुम्ही एकदम आपल्या बॉडीला आपल्या बॉडी शेपला जे काही फिटिंग व्यवस्थित करून घेतो आपण, एकतरी हजारचा असू दे मॅक्सी किंवा गाऊन किंवा आपलं दोनशे तीनशेवाले जरी असलं तरी ते तुम्ही अगदी आपल्या बॉडीला जे छान दिसतं तेच तुम्ही घाला, म्हणजे त्यात आपण छान दिसू शकू, तेच तुम्ही असं फिटिंग करून घ्या आणि तसंच घाला. असे ढगळे ढुगळे कपडे अजिबात घालू नका. त्यानंतर गाऊन निवडताना गाऊन कसे निवडायचे, म्हणजे त्याची डिझाईन कशी असली पाहिजे, म्हणजे बघा त्याच्यावरती एकदम असं मोठे मोठे फुले आहेत किंवा मोठी मोठी अशी पानं आहेत, अशा अशा मॅक्सी असतात काही काय ज्यावरती बघा मोठी मोठी फुलं आहेत किंवा मोठी मोठी पानं आहेत, ज्यावरती जास्त मोठी मोठी फुलं आहेत किंवा मोठी मोठी पानं आहेत असे गाऊन तुम्ही अजिबात घेऊ नका, कारण ते गावठी लोक देतात. नाजूकशा डिझाईन बघा त्याच्यावरती फुलं आहेत किंवा छोटी छोटी फुलं किंवा छोटी छोटी पानं मी पण घातली आहे बघा आता ही मॅक्सी, त्यावरती इतके काय मोठे असे नाहीत, मला दिसताना सुद्धा खूप छान दिसतं. त्याच्यावरती छोटी छोटी फुलं आहेत, पानं आहेत, किंवा कशी पुढं पण डिझाईन असते तशी बघून तुम्ही घ्या, नीट व्यवस्थित बघून घ्या घेताना. हा गाऊन घेतला होता बघा मी एक दोन वर्ष ज-, मला वाटतं की एक वर्ष झाले बघा कंप्लीट माझ्या ह्या गाऊनला. अजूनसुद्धा हा नेटेडमध्ये आहे, डलसुद्धा झालेला नाही आणि कुठं म्हणजे त्याला अजिबात हे खराब वगैरे काही दिसत नाही बघा. एक वर्ष झाले माझ्या पूर्ण ह्या गाऊनला. तर हा ह्या गाऊनमध्ये मला खूप कम्फर्टेबल वाटतं आणि छानही दिसतं, कारण हे मटेरियल पण छान आहे बघा. मला वाटतंय जर तुम्हाला निवडायचे असेल तर नेटेडमध्ये तुम्ही अशा मटेरियलमध्ये पण गाऊन चूज करू शकता. पण ज्या वेळेला आपले बाळ लहान असतं, म्हणजे आपली नुकतीच डिलेवरी झालेली आहे, त्यावेळेला आपल्याला चेनचे गाऊन घालावे लागतात. चेनचे म्हणजे फिडिंगचे गाऊन घात गाऊन घातल्याशिवाय काय पर्याय नसतो. ते आडव्या चेनीचे असतात किंवा उभ्या चेनीचे असतात. ते घातल्यानंतर खूप विचित्र दिसतं, कारण त्याला कुठलीच डिझाईन नसते, कारण ते पूर्ण चेनचे असतात. जरी तुमची डिलिव्हरी आता झालेली आहे आणि तुम्हाला ते गाऊन घालायचेच आहे, फिडिंगचे गाऊन घालायलाच लागणार आहेत आणि तुम्हाला आता हे चेनचे फिडिंगचे गाऊन घालायलाच लागणार आहेत, तर त्याला एक पर्याय म्हणून म्हणजेच ओढणी असते, एक स्टोल, जी ओढणी असते किंवा स्टोल असतो तो गळ्यातनं पूर्ण असं पुढं त्याची लेंथ आली पाहिजे सगळी, पुढून असं दोन साईडनं गळ्यातून आपल्या त्याची लेंथ आली पाहिजे समोर ही सगळी. जर असं केलं तर तुम्ही तुमच्या त्या पूर्ण चेन झाकल्या जातील आणि त्यामध्ये कम्फर्टेबल वाटेल. जेव्हा आपण बाळाला फिडिंग करणार असतो तेव्हा आतून म्हणजे आतून घातले जाणारे कपडे म्हणजेच ब्रा ब्रा वगैरे असतो. शक्यतो ही कपडे आपण डिलिव्हरीनंतर म्हणजे फिडिंगच्या हे वेळेला डिलिव्हरीनंतर हे अशा कपडे आपण आतनं वापरत नाही, त्यामुळे व्यवस्थित दिसायचं आहे तर तुम्हाला तर तुम्हाला मी सांगितलं तशी ओढणी घेऊ शकता किंवा स्टोल असं गळ्यातून पुढे येईपर्यंत त्याची लेंथ समोर पूर्ण आली पाहिजे, म्हणजे चेन झाकल्या जातील. जेव्हा तुम्ही कधी फिडिंगचे गाऊन घ्याल तेव्हा कधी जर जे कोणी जर जास्त इन्व्हेस्टमेंट करणार असतील तर फिडिंगच्या गाऊनमध्ये सुद्धा का कोणी कोणी जर जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकत असतील फिडिंगच्या गाऊनमध्ये सुद्धा, तर त्यांनी आता फ्रीलवाले गाऊन आलेले आहेत बघा. ते इथे इथून असं इथपर्यंत अशी फ्रील असते, म्हणजे असं वरून असं खालीपर्यंत असं फ्रील असते, इथं असं खालीपर्यंत फ्रील असते बघा, आणि त्याच्या खालती चेन असते. त्यामुळे तो गाऊन आहे की ड्रेस आहे अजिबात ओळखत नाही. ज्याला कुणाला पॉसिबल होईल त्यांनी फिडिंगच्या वेळी नक्की फ्रीलवाले गाऊन घ्या, कारण माझ्या बाबतीत झालेलं आहे जे चेनचे गाऊन आहेत जेव्हा कधी वापरलेले आहेत म्हणजे छकुलीच्या वेळेस, कारण छकुलीच्या वेळेस ते वापरायच लागले, कारण ते तेव्हा कोणता दुसरा ऑप्शनच नव्हता. तेव्हा माझी एवढी वाईट परिस्थिती व्हायची ना, कारण त्या सारख्या चेन उघड झाक उघड झाक करून खूप माझी परिस्थिती वाईट होती त्यावेळेला. मग माझी अशी चिडचिड व्हायची की गाऊन घालून मी किती विचित्र दिसते, म्हणजे मला खूप चिडचिड व्हायची. आणि खरं तर पूर्ण दिवस दिवसभर मला घराच्या बाहेरही पडता येत नसायचं.
ज्याला कुणाला ज्यांना पॉसिबल होईल त्यांनी नक्की फ्रिलवाले गाऊन घ्या, इथे पूर्ण झाकले जाते असेच गाऊन घ्या. आणि का ज्याला कोणा ऑप्शनच नाही त्यांनी चेनचे घ्या, त्यांनी मग चेनचे गाऊन घ्या. आणि त्यांना मी सांगितलेलं आहे अशी गळ्यातून ओढणी किंवा स्टोल टाकायचा, मग त्यामध्ये काही दिवसभर काम केले तरी काही फरक पडत नाही. मला तर तसंच करावं लागत होतं. मी त्यासाठी एक स्कार्फच ठेवला होता, म्हणजे थोडासा मॅचिंग होता, तोच गाऊन मी दिवसभर माझ्या अंगावरती असायचा. आणि मग थोडंसं त्यातच मला कम्फर्टेबल वाटायचं, मी त्यातच दिवसभर असायची आणि कामं पण घरातली करायची त्यामध्येच, आणि क कसं कम्फर्टेबल वाटत होतं त्यामध्ये. तर हा झाला फिडिंगच्या विषयीचे गाऊन. त्यानंतर आपल्या वयानुसार सुद्धा गाऊन निवडायचे आहेत. आता जास्त वयस्कर ज्या बायका असतात, आता ज्या कोणी वयस्कर बायका असतात त्या बायका त्यांच्या कम्फर्टसाठी गाऊन घालतात. त्या त्यांना काही सुंदर दिसायचं असं काही नसतं, त्यामुळे त्या कशाही गाऊन घातल्या तरी काही एवढं नाही. ज्या मिडल एजच्या आहेत किंवा माझ्या एजच्या आहेत त्यांनी असे नाजूक डिझाईनचे किंवा समोरून अशी काहीतरी चौकोनी बॉर्डर किंवा डिझाईन आहे असे गाऊन निवडा, ते छान दिसतील. आणि ज्या कोणी मुली आहेत, म्हणजेच ज्या कोणाचं अजून लग्न झालेलं नाही, कॉलेज लाईफ एन्जॉय करतायत, त्यांनी असे जे पूर्ण चौकोनी असतील, इथनं पूर्ण डिझाईन अशी चौकोनी असते तसे गाऊन निवडा. म्हणजे तशा गाऊनवरती ओढणीची सुद्धा गरज पडत नाही. आणि जरी पण आपल्याला गाऊन घालून बाहेर जायची वेळ आली तर शक्यतो बाहेर जाताना आतून पेटीकोट घालावा. पेटीकोट म्हणजे आपण साडी नेसल्यानंतर जो परकर घालतो तो नक्की घाला बाहेर जाताना, तो नक्की आतमधून घाला आणि तो घालायचाच आहे बाहेर जाताना, त्याशिवाय अजिबात आतमधून कंपल्सरी घालायचाच आहे. काही काही गाऊन असे असतात बघा ट्रान्सपरंट, की त्याच्यामधून आपले पाय दिसतात, ते खूप खराब दिसतात, अजिबात छान दिसत नाही. पाहणारे लोक खूप कमेंट करतात, त्यामुळे शक्यतो जर गाऊन घालून जर बाहेर जायचंच असेल जर तुम्हाला तर तुम्ही नक्की पेटीकोट म्हणजे परकर आतमधून घाला. जर गाऊनवरती तुम्हाला बाहेर जायचंच असेल तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, गाऊनवरती स्टोल म्हणजे ओढणी अशी पुढं घेऊन अशी ओढणी दोन साईडला दोन लेंथ पुढं आल्या पाहिजेत, म्हणजेच पाठीमागून स्टोल वगैरे गळ्यात टाकून, म्हणजेच फिडिंगच्या वेळेला कसं मी सांगितलं तुम्हाला अगोदर की दोन्ही ओढणींचे टोकं समोर आली पाहिजेत, अशी ओढणी घेऊन तुम्ही बाहेर जाऊ शकता. तर जर मी जशी सांगितलेली आहे ओढणी तुम्हाला पुढंच घेऊन जावा, जर पाठीमागे जर ओढणी घेतली गळ्याला टेकून तर ते अजिबात चांगले दिसत नाही, एकदम गावठी लुक देतं. तर तसं न करता तुम्ही पाठीमागून पाठीमागून अशी गळ्यात ओढणी घ्यायची आहे, अशी गळ्यामध्ये ओढणी पुढं घ्यायची आहे, थोडीफार मॅच असावी, म्हणजे थोडीफार मॅचिंग असली की त्याला गावठीपणा दिसणार नाही, ती एक फॅशनच होऊन जाईल. तर अशा म्हणजे तुम्ही गाऊनमध्ये सुंदर दिसू शकता, छान दिसू शकता. आणि रेग्युलर जो मेकअप असतो म्हणजे थोडासा म्हणजे जास्त मेकअप कुणी घरामध्ये करू शकत नाही आणि मी तसं तुम्हाला म्हणणारही नाही की घरामध्ये जास्त मेकअप करून राहा, जास्त मेकअप करून राहावा तुम्ही, असं मी म्हणणार पण नाही, कारण ते मला सुद्धा जमत नाही आणि मला घरात जास्त मेकअप करायला आवडतच नाही. त्यामुळे थोडासा जो मेकअप असतो म्हणजे नॉर्मली तुमचं जे हेअरस्टाईल असेल, तुमचं जे काही रोजचं स्किन स्किन केअर रुटीन असेल तसं करून तुम्ही व्यवस्थित आणि छान दिसू शकता. तर असं आहे बघा माझं गाऊनबद्दलचं मत. तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ माझा हा कसा वाटतो, जर आवडला असेल तर तो जर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि फॅमि आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण मला आता फॅमिली मेंबर वाढवायचे आहेत. तर नक्की सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर चला मग हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. तर भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.